होती, मात्र पाच दिवस झाले त्याची तारीख संपलेला, यामुळे विद्यार्थ्यांना आता अनेक गोष्टीचा सामना करण्याची वेळ आली.
नाही, सरकारनं काय करायला पाहिजे बरं का, स्पष्टपणा त्यांच्या अंगात पाहिजे. सहा महिन्याची एस सी बी सीला मुदतवाढ दिली, तसेच कुणबींना सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटीला मुदतवाढ द्यायला पाहिजे आणि ए डब्ल्यू एस ऑप्शन सुद्धा खुला ठेवायला पाहिजे. तिन्हीतून एक कोणचं घेते, एस सी बी सीला सहा महिने आणि कुणबीला सहा महिने मुदतवाढ देणं आवश्यक आहे. परंतु आता त्या पोरांचा ईमेल आला आहे, मेसेज आला की सरकारनं एक वेबसाईट टाकली एम पी एस सी, तर त्याच्यात जी व्हॅलिडिटीची मुदत आहे त्यांनी फक्त चौदा सांगितली, म्हणजे काल झालेली चौदा, आज एकोणीस तारीख आहे, म्हणजे ऑगस्ट चौदा ऑगस्टपर्यंतच होती. असं कसं काय सरकार करू शकतं? सहा महिन्याची व्हॅलिडिटी दिली ना तुम्ही, मग चौदापर्यंतच कसं काय ठेवली ती? ते ते एक कारभार केला आहे. ती मुदतसुद्धा एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारनं वाढवून दिली पाहिजे, फसवलं नाही पाहिजे. येणे मग रोष वाढायला लागला देवेंद्र फडणवीसच्या विरोधात. हे देवेंद्र फडणवीसच करतायत मराठ्यांबद्दल मुद्दा, कारण सहा महिन्याची मुदत वाढ दिली म्हणायचं, एस सी बी सीला कुणबीला तर दिलीच नाही, अर्धवट लटकून ठेवलं सगळं, आणि मग आता ते एम पी एस सीच्या पोराला आता अडचण उभा राहिली, तीही दिली नाही. आता ती त्यांना सुद्धा चौदाच्या ऐवजी त्यांनी सहा महिने व्हॅलिडिटीला करणं एम पी एस सीच्या पोरांना आवश्यक आहे, सगळ्या क्षेत्रातल्याला करणं आवश्यक आहे. आम्ही बार बार का रोज तेच सांगावं का आता? एम पी एस सीला यू पी एस सीला नाही वाढून दिली, सरळ सेवा भरतीला नाही वाढून दिली, नोकर भरतीत आम्ही यांनी सहा महिन्याची मुदत नाही का रोज तेच बोलत बसाव. एस सी बी सीला सगळ्या क्षेत्रासाठी ॲडमिशन घेण्यापासून सुद्धा सहा महिन्याचे दिले पाहिजे, कुणबीला पण. आता दुसरा मुद्दा, कृषी विभागाचे पोरं यांचे जे राज्यसेवाची जागेंची परीक्षेची पंचवीस ऑगस्टला त्यांची परीक्षा होणार, बरोबर ना? तर त्यांची ती होणार. ते त्यांचं असं म्हणणं आहे की कृषी विभागाच्या राजपत्रित जागा राज्यसेवेच्या पूर्व परीक्षा पंचवीस ऑगस्टच्या मध्ये समाविष्ट करणे, म्हणजे कृषी विभागाच्या सुद्धा पंचवीस तारखेच्या याच्यातच समाविष्ट करा परीक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु काही पोरांचं असं म्हणणं आहे की दोन्ही परीक्षा एकत्रच आल्यात, तर यांच्यात आय काय I B P S परीक्षा आणि एम पी एस सीच्या परीक्षा, ह्या दोन्ही परीक्षांची आणि कृषीच्या ह्या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यात पंचवीस तारखेला.
हो, दोन.
तर सरकारनं यांना दोन्ही वेगळ्या वेगळ्या केल्या पाहिजे, एका दिवशी घेण्याऐवजी ते वेगळ्या वेगळ्या केल्या पाहिजेत. एक जर पंचवीसला असेल तर एक सत्तावीसला घ्यायची किंवा एकोणतीसला घ्यायची, चार दोन दिवसाचं त्यांना मुदत वाढून दिली पाहिजे तर त्यांचं कल्याण होतं. नाही तर दोन्ही एका दिवशी परीक्षा म्हणलं तर ते खूप अडचणीत सापडायला लागले ते पोरं. आणि त्या पोरांचा आत्ता पुण्याला ॲडमिशन हे आंदोलन सुरू आहे. कृषी मंत्री कोण येतं त्यांना विनंती आहे बाबा चॅनलच्या माध्यमातून की जे पुण्याला लोक पोरं बसलेत, कृषी मंत्री कोण आहेत त्या साहेबांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन तो प्रश्न तातडीनं मार्गी काढून असता त्या पोरांचा रोष इतका सरकार विरोधात जाणार आहे की प्रचंड, आणि आम्ही सुद्धा त्या पोरांच्या बाजूने उभा राहणार आहे.
एकोणतीस तारखेला जरांगे पाटलांचा काय निर्णय राहील याकडे महाराष्ट्राची उत्कंठा शिगेला लागलेली आहे. भाजप असेल सर्वच पक्षातले लोक इच्छुक उमेदवार तुम्हाला भेटीगाठी घेतात. साधारणतः हा आकडा कितीपर्यंत गेलेला आहे?
आकडा पाच सहाशेपर्यंत गेला असेल, माहीत नाही पक्का आणखी, कारण ते गठ्ठेचे गठ्ठेचे दादा. परंतु न्याय द्यायचा आहे ना, माझी आव्हान आहे सगळ्या राज्यातल्या मराठा बांधवांना, शेतकरी बांधवांना, सगळ्या जाती धर्मांच्यांना, एवढ्या वेळेस जर लढायचं एकोणतीसला ठरलंच, आता पाडायचं ठरतं का लढायचं माहीत नाही, ठरलंच तर एकदा ताकद दाखवली, पाडून आता निवडून आणून आपली ताकद दाखवा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघातल्या बांधवांना विनंती आहे की आपण अर्ज मागवलेले राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघातून सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना, सगळ्यांनी आपले कोण कोण इच्छुक आहेत त्यांनी अर्ज द्या, म्हणजे आमच्या लक्षात येईल इच्छुक किती आहेत, आपण काय केलं पाहिजे आणि किती लढायच्यात, काय करायचं हे सगळं ठरवलं जाणार आहे. पण राखीव यावेळेस मराठा सगळ्या जागा काढणार, टोटल जागा काढणार, कारण आमचं प्रत्येक मतदारसंघात मराठ्यांचं मतदान निर्णय की आमच्या विचाराचा असणारा माणूस, तर राखीवमध्ये आम्ही शंभर टक्के यावेळेस मराठी काढणार आहेत, म्हणजे हे काढणार आहेत.
जरांगे पाटलांना पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं अशी सगळ्या समस्त जणांची अपेक्षा आहे. त्या सध्या एकोणतीस तारखेच्या निर्णयाकडे पाहून
नाही नाही ती नादच नाही मला. मी तर मागच म्हणलं असतो ना, मी लपून नाही ठेवत बघा माझा स्वार्थ कवाच. माझा स्वार्थ फक्त एकच आहे, केवळ लपून नाही ठेवणार, तो जाहीर सांगणार. माझा स्वार्थ एवढाच आहे की मला गोरगरिबांचे लोक मोठे करायचे. माझा मराठा समाज खूप त्रासात आहे, त्याला आरक्षण देऊन त्याला मोठं झालेलं मला बघायचं. गरिबात मराठी आता जगू नाही द्यायची, गरिबी जगू, त्यांना जे जे लागतंय ते द्यायचं. मग ते सत्तेच्या माध्यमातून असो किंवा आंदोलनाच्या माध्यमातून असो, नुसते सत्तेचीच हाव नाही मला. बरं झालं तुम्ही ते विचारलं, मला सत्तेची हाव नाही, मी आंदोलनातून देईल.
नाही सत्तेतून देता आलं ना मी आंदोलनातून देईन, पण समाज मात्र आता लय त्रास सहन करतो. मी कुठला तरी एक व्हिडिओ बघितलाय, त्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले तर आपल्या पत्रकार बांधवांनी, काय त्या माता माऊलींचे भयानक शब्द होते ना, आक्रोश होता की आम्ही किती दिवस ऊस तोडायचे, आम्ही किती दिवस मोलमजुरीन जायचं, आम्हाला दोन तीन एकर वावर आहे, तीन लेकरं आहेत, कसं जगायचं, हा आणि मनोज दादा आमच्यासाठी करतायत. मला ते वाईट वाटतं की त्यांच्या डोक्यावरती घमिले येतं, मग ते शेतात चाललेले आहेत, कोणाच्या हातात शिळी आहे, तर कोणाच्या हातात एखादं जनावराचं आपलं वासरू आहे, ते घेऊन चालले, ते ओढीत आहे एकीकडं, इकडे मीडियाला बोलावं का ते जनावर ओढतंय, दुःख सांगावं का काय करावं का कष्ट सांगावं, ही सत्य परिस्थिती. मला ना ते गरिबीच ठेवायची नाही. मग तो दलित मुस्लिम असेल, तो शेतकरी असेल, मला यांचे प्रश्नच नाही ठेवायचे, म्हणून याला नावच देऊन टाकलंय मी. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचा लढा आहे, नाही ठेवायचं काहीच. आता
मराठा, मुस्लिम आणि दलित पहिल्यांदाच लोकसभेला एकत्रित आले. आता गरजवंत म्हणून धनगर समाज तुमच्या पाठीशी आहे. हे सगळं सुरू असताना प्रकाश आंबेडकर मात्र सध्या दिसत नाही.
येतील. शेवटी काय असतं, ज्या संविधानानं न्याय देशाला दिलाय त्या संविधानाचे वारस त्रास होणाऱ्या लोकांकडून राहतील, ही प्रत्येकाला अपेक्षा आहे, आम्हाला पण. एक ना एक दिवस ते इकडूनच राहतील, गरिबाचा आवाज ते ऐकतील, गरिबाचा त्रास ते ऐकतील आणि इकडूनच राहतील. आमचं स्वप्न आहे प्रश्नच शिल्लक नाही ठेवायचा, मग त्याचा जात नाही बघणार. मी नेत्याला नाही सोडित फक्त, हो मी जातीवादी नाही, मी फक्त नेत्याला सोडित नाही, ते कोणाचेच नाही, मग ते आमचे असू नाही तर ते ओबीसीचे असू, नेत्याला नाही सोडित. सामान्य धनगराची कळकळ आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही एकमेकाच्या बांधावर राहतो, आम्हाला चांगलं कळतंय. मुस्लिमांचे आम्हाला अडचणी कळतात, दलितांच्या कळतात, ओबीसी बारा बलुतेदारांच्या कळतात आम्हाला. एक बी ठेवत नाही. आणि शेतकरी तर आम्हीच आहेत, त्यामुळे शेतकऱ्याचे तर प्रश्नच नाही ठेवत. बरं फक्त विनंतीकडे एवढी एवढी विषयी आहे की ताकद दाखवली तुम्ही पंच्याहत्तर वर्ष लोकांना निवडून आणण्यात, एकदा गरीबाला निवडून आण दाखवा, कसेच प्रश्न सुटत नाहीत बघतोच मी. हा शेतकऱ्याचा बी कचका कसा ना सुटत नाही प्रश्न, ते बी बघतो. तुम्ही नुसते प्रश्न सोडू नका, मग बघतो. एकदा फक्त विश्वास ठेवा, मग ठरलं तर होऊन जाऊ द्या, द्या एकदा पाडून ताकद दाखवली, एकदा निवडून आणून ताकद दाखवा, प्रश्न सोडायची जबाबदारी माहिती.
काल जयंत पाटील जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. दरम्यान त्या दरम्यान मराठा आंदोलकांनी त्यांना मराठा आरक्षण प्रश्नावर त्यांची बाजू मांडण्याची मागणी केली. त्यावर जरांगे पाटील जयंत पाटील असे म्हणाले की ज्या सरकारने जरांगे पाटलांना शब्द दिला होता मुंबईत, तो शब्द त्यांनी पाळा आणि तुमच्या पाठीशी.
नाही नाही, कोण कोणाच्या पाठीशी आणि फिटीशी हे नाही महत्वाचं. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, राज्यात आंदोलन सुरू नाही कुठंच. उगच कोणाला अडायचं, कोणाला म्हणतोय मी तुम्हाला, सत्ताधाऱ्या सुद्धा अडवले लोकांनी. माझं म्हणणं आंदोलन सुरू नाही, त्यांना काय अडायचं, त्यांना काय जा विचारायचं. मराठ्यात दम आहे ना, मराठ्याने ठरवलं ना ज्या विचारायचा, मुंबईत जाऊन विचारते, हा मुंबईत जाऊन सत्ताधाऱ्यांना जाऊन विचारते, त्यांचा दम आहे तेवढा. आणि विरोधकाला सुद्धा विचारते. पण आंदोलन सुरू नाही, बळच का करायचं? दरेकरचं अभियान चालवायचंय का? काय गरज आहे? आपल्यात लय दम आहे, हे मराठा कच्चा नाही. बघू
बरं पाटील, अ, तुम्ही सांगितलं होतं वीस तारखेपर्यंत डाटा बोलून घेणाऱ्या इच्छुकांकडून, तर हा डाटा उद्या उद्या शेवटची तारीख आहे की आणखी तुम्ही त्यामध्ये वाढून दिलेली आहे आणि आतापर्यंत किती जणांचा डाटा आलेला आहे, किती जणांनी उमेदवारी मागितली?
नाही, वाढून नाही त्याला वेळ आणखी वीस तारखेपर्यंत पण वाढून द्यावा लागणार आहे, कारण ते लोक संपत संपत नाही आहेत.
बर
ते खूपच विभाग आहेत, कारण पाच सहा विभाग आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले बी बरेचसे जिल्हे आलेत, तिकडं मुंबई कोकणातून बी सुरू झालेत. काल मुंबईचं सुद्धा एका जिल्ह्यातले होते, आणखीन तिकडचेच राहिलेत. काहींचे भाऊबीजेमुळं अडचणी, काहीच्या कशामुळं चालू आहे. आता हे पुढं लांबतच राहणार आहे असं वाटतंय मला.
बर अ, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभा निवडणुका होणार होत्या, पण काल मुख्यमंत्र्यांनी संकेत दिले की डिसेंबर मध्ये विधानसभा निवडणूक हो- होण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहे. त्याला कारण आहे लाडकी बहीण योजना. तुम्हाला काय वाटतं नेमकं, नेमकी लाडकी बहीण योजनेमुळे निवडणुका पुढे ढकलल्या की तुमच्या आरक्षण तुमच्या आंदोलनामुळे?
काय माहित बाबा, आता फॉर्म तर भरून घेतलेत म्हणल्यावर काय तिथं अडचण नसणार. पण एक सांगू ना, गैरसमज सरकार नाही काढू शकत आता. तुम्ही केलेला अन्याय सरकार लोकांच्या मनातून नाही काढू शकत आता. सरकार नाही काढू शकत. मी सत्य ते सांगतो. तुम्ही चालवलेला छळ लोकांच्या लक्षात येतो. तुम्ही किती भर काढायचा प्रयत्न केला, उची हात लावू का, किती भर काढायचा प्रयत्न केला तरी शक्य नाही ते आता.
नाही.
खरं सांगतोय मी, ते शक्य नाही आता. कारण अन्याय एवढा झालाय, कोण विसरम बरं? मराठा विसरम का त्याच्यावर अन्याय झालेला? धनगर विसरम का? सत्य बोलताय ते धनगर बांधवांना आमच्याकडून यावं म्हणून नाही बोलत, जा आहे ते बोलायची सवय आहे मला. आणि मी आज नाही म्हणत, जरी धनगर बाजू बंधू आमच्या बाजून उठत नसला तरी पहिल्या दिवसापासून म्हणतो धनगरांचा प्रश्न मुस्लिमाचा कसा मार्गी लागत नाही तेच मी बघतो. आणि आजही माझे तेच शब्द आहेत की कसा मार्गी लागत नाही, कसा विसरून देऊ? पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना आरक्षण देऊ म्हणले धनगर बांधवाला. ठीक आहे, दहा पाच जण त्यांचे मोठे होते आणि आमचे मोठे होते. करोडो धनगरांचं करोडो मराठ्यांचं काय, करोडो मुस्लिमाचं काय, बारा बलुतेदारांचं काय, आणि शेतकऱ्याचं काय? काडी लावत ठरले का सरकारने कायमची? आमच्या आयुष्याला पुरवलं का ते? पुरतंय का? आम्हाला सुविधा द्या राव तुम्ही, आम्ही तुमच्या विरोधात नाहीत. हा शब्द आहे, आम्ही तुमच्या विरोधात नाही. आम्हाला कायमच्या सुविधा द्या, आमच्या लेकराला, आमच्या आरक्षण द्या. शेतकऱ्यांच्या पिकाचा जरा विचार करा. झाला पाऊस सुरू, काय होणार आहे शेतकऱ्याचं वाटलं आता माहिती आहे तुम्हाला? कोणाचे कांदे गेले तर कोणाचे सोयाबीन जात्या आता, कोणाचे कापसं जातील, हा कोणाचे कांदे आहेत, ते काय द्राक्षे येत ते जाणार आता. नसले तरी अरे झोडपून तर खाली पानं पडत ना आमची, पुन्हा फवारण्या करणं हे करणं आहे आम्हाला. आमचे आमचे काम आम्हाला करणंच आहे ना, पुन्हा पुन्हा आमचे आम्हाला कामं करणंच आहे ना. नाही आम्ही टेकन लावू ना, आम्ही सरकार थोडं आम्ही आहेत टेकनला, आपण दोघांनी एकमेकाला टेकणं लावायचे जातो. हा चलो,
पाटील, अ, ज्या प्रमाणात
हा साडेतीन टक्के त्यांचं काय सव्वा तीन साडेतीन टक्के ते फिक्स आहे. वेगळं त्यांना वाटणी करून दिल्यासारखं, वावर नावर करून दिल्यासारखं. हा, त्यांच्या टप्परत नाही कोणाची घुसायची, उगाच फुकट छगन भुजबळ करतोय ह्यो सगळं. त्यामुळे यांना दोष देण्यात मजा नाही. आणि छगन भुजबळ फडणवीस ऐकतो, हे दोघांचं लफड्यामुळे चालू आहे. ते जर गेले तर एस टी आरक्षणात गेला. त्यामुळं जे व्हायचं ना, तुम्ही फक्त निवडणुकीत जर देवेंद्र फडणवीसचे गणित नाही चुकले ना तर मग बघा, देवेंद्र फडणवीसचे गणित चुकलेच म्हणून समजा, नाही चुकले ना तर मग आपलं नाव बदलून ठेवा.
ओके, ठीक आहे.
थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. दोन मिनिटं तुम्ही शांत बसा. त्यांना राखी बांधू द्या. थोडं थांबा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
थांबा थांबा.
दोन मिनिट थांबा.
थांबा थोडं.
परत तेच.
अरे हो बाबा.
अरे तिकडून घेऊ ना सगळ्यांना.
झालं की
होते मात्र पाच दिवस झाले त्याची तारीख संपलेला, यामुळे विद्यार्थ्यांना आता अनेक गोष्टीचा सामना करण्याची वेळ आली.
नाही, सरकारनं काय करायला पाहिजे बरं का, स्पष्टपणा त्यांच्या अंगात पाहिजे. सहा महिन्याची एस सी बी सीला मुदतवाढ दिली, तशीच कुणबींना सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटीला मुदतवाढ द्यायला पाहिजे आणि ई डब्ल्यू एस ऑप्शन सुद्धा खुला ठेवायला पाहिजे. तिन्हीतून एक कोणचं घेते, एस सी बी सीला सहा महिने आणि कुणबीला सहा महिने मुदतवाढ देणं आवश्यक आहे. परंतु आता त्या पोरांचा ईमेल आला आहे, मॅसेज आला की सरकारनं एक वेबसाईट टाकली एम पी एस सी, तर त्याच्यात जी व्हॅलिडिटीची मुदत आहे त्यांनी फक्त चौदा सांगितली, म्हणजे काल झालेली चौदा, आज एकोणीस तारीख आहे, म्हणजे ऑगस्ट चौदा ऑगस्टपर्यंतच होती. असं कसं काय सरकार करू शकतं? सहा महिन्याची व्हॅलिडिटी दिली ना तुम्ही, मग चौदा पर्यंतच कसं काय ठेवली ती? ती एक कारभार केलाय. ती मुदत सुद्धा एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारनं वाढवून दिली पाहिजे, फसवली नाही पाहिजे. येणे मग रोष वाढायला लागला देवेंद्र फडणवीसच्या विरोधात. हे देवेंद्र फडणवीसच करतायत मराठ्यांबद्दल मुद्दा, कारण सहा महिन्याची मुदत वाढ दिली म्हणायचं, एस सी बी सीला कुणबीला तर दिलीच नाही, अर्धवट लटकून ठेवलं सगळं, आणि मग आता ते एम पी एस सीच्या पोराला आता अडचण उभा राहिली, तीही दिली नाही. आता ती त्यांना सुद्धा चौदाच्या ऐवजी त्यांनी सहा महिने व्हॅलिडिटीला करणं एम पी एस सीच्या पोरांना आवश्यक आहे. सगळ्या क्षेत्रातल्याला करणं आवश्यक आहे. आम्ही बार बार का रोज तेच सांगावं का आता? एम पी एस सीला यू पी एस सीला नाही वाढून दिली, सरळ सेवा भरतीला नाही वाढून दिली, नोकर भरतीत आम्ही यांनी सहा महिन्याची मुदत नाही का रोज तेच बोलत बसाव. एस सी बी सीला सगळ्या क्षेत्रासाठी ॲडमिशन घेण्यापासून सुद्धा सहा महिन्याचे दिले पाहिजे कुणबीला पण. आता दुसरा मुद्दा, कृषी विभागाचे पोरं यांचे जे राज्यसेवाची जागेंची परीक्षेची पंचवीस ऑगस्टला त्यांची परीक्षा होणार, बरोबर ना? तर त्यांची ती होणार. ते त्यांचं असं म्हणणं आहे की कृषी विभागाच्या राजपत्रित जागा राज्यसेवेच्या पूर्व परीक्षा पंचवीस ऑगस्टच्या मध्ये समाविष्ट करणे, म्हणजे कृषी विभागाच्या सुद्धा पंचवीस तारखेच्या याच्यातच समाविष्ट करा परीक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु काही पोरांचं असं म्हणणं आहे की दोन्ही परीक्षा एकत्रच आल्यात, तर ह्यांच्यात आय काय I B P S परीक्षा
दोन मिनिटं.
आणि एम पी एस सीच्या परीक्षा ह्या दोन्ही परीक्षांची आणि कृषीच्या ह्या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यात पंचवीस तारखेला. तर सरकारनं यांना दोन्ही वेगळ्या वेगळ्या केल्या पाहिजे, एका दिवशी घेण्याऐवजी त्या वेगळ्या वेगळ्या केल्या पाहिजे. एक जर पंचवीसला असेल तर एक सत्तावीसला घ्यायची किंवा एकोणतीसला घ्यायची, चार दोन दिवसाचं त्यांना मुदत वाढून दिली पाहिजे, तर त्यांचं कल्याण होतं. नाही दोन्ही एका दिवशी परीक्षा म्हणलं तर ते खूप अडचणीत सापडायला लागलेत. आणि त्या पोरांचा आत्ता पुण्याला ॲडमिशन हे आंदोलन सुरू आहे. कृषी मंत्री कोण येतं त्यांना विनंती आहे बाबा चॅनलच्या माध्यमातून की जे पुण्याला लोक पोरं बसलेत, कृषी मंत्री कोण आहेत त्या साहेबांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन तो प्रश्न तातडीनं मार्गी काढून असता त्या पोरांचा रोष इतका सरकार विरोधात जाणार आहे की प्रचंड, आणि आम्ही सुद्धा त्या पोरांच्या बाजूने उभा राहणार.
एकोणतीस तारखेला जरांगे पाटलांचा काय निर्णय राहील याकडे महाराष्ट्राची उत्कंठा शिगेला लागलेली आहे. भाजप असेल, सर्वच पक्षातले लोक इच्छुक उमेदवार तुम्हाला भेटीगाठी घेतात. साधारणतः हा आकडा कितीपर्यंत गेलेला आहे?
आकडा पाच सहाशे पर्यंत गेला असेल, माहीत नाही पक्का आणखी, कारण ते गठ्ठेचे गठ्ठेचे येतात. परंतु न्याय द्यायचा आहे ना, माझी आव्हान आहे सगळ्या राज्यातल्या मराठा बांधवांना, शेतकरी बांधवांना, सगळ्या जाती धर्मांच्यांना, एवढ्या वेळेस जर लढायचं एकोणतीसला ठरलंच, आता पाडाचं ठरतं लढायचं.
माहीत नाही. ठरलंच तर एकदा ताकद दाखवली, पाडून आता निवडून आणून आपली ताकद दाखवा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघातल्या बांधवांना विनंती आहे की आपण अर्ज मागवलेले राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघातून सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना, सगळ्यांनी आपले कोण कोण इच्छुक आहेत त्यांनी अर्ज द्या, म्हणजे आमच्या लक्षात येईल इच्छुक किती आहेत, आपण काय केलं पाहिजे आणि किती लढायच्यात, काय करायचं हे सगळं ठरवलं जाणार आहे. पण राखीव यावेळेस मराठा सगळ्या जागा काढणार, टोटल जागा काढणार, कारण आमचं प्रत्येक मतदारसंघात मराठ्यांचं मतदान निर्णय की आमच्या विचाराचा असणारा माणूस, तर राखीवमध्ये आम्ही शंभर टक्के यावेळेस मराठी काढणार आहेत, म्हणजे हे काढणार आहेत.
जरांगे पाटलांना पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं अशी सगळ्या समस्त जणांची अपेक्षा आहे. त्या सध्या एकोणतीस तारखेच्या निर्णयाकडे पाहून.
नाही नाही ती नादच नाही मला. मी तर मागच म्हणलं असतो ना, मी लपून नाही ठेवत बघा माझा स्वार्थ कवाच. माझा स्वार्थ फक्त एकच आहे, केवळ लपून नाही ठेवणार, तो जाहीर सांगणार. माझा स्वार्थ एवढाच आहे की मला गोरगरिबांचे लोक मोठे करायचे. माझा मराठा समाज खूप त्रासात आहे, त्याला आरक्षण देऊन त्याला मोठं झालेलं मला बघायचं. गरिबात मराठी आता जगू नाही द्यायची, गरिबी जगू, त्यांना जे जे लागतंय ते द्यायचं. मग ते सत्तेच्या माध्यमातून असून किंवा आंदोलनाच्या माध्यमातून असून, नुसते सत्तेचीच हाव नाही मला. बरं झालं तुम्ही ते विचारलं, मला सत्तेची हाव नाही, मी आंदोलनातून देईन, नाही सत्तेतून देता आलं ना मी आंदोलनातून देईन, पण समाज मात्र आता लय त्रास सहन करतो. मी कुठला तरी एक व्हिडिओ बघितलाय, त्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले तर आपल्या पत्रकार बांधवांनी, काय त्या माता माऊलींचे भयानक शब्द होते ना, आक्रोश होता की आम्ही किती दिवस ऊस तोडायचे, आम्ही किती दिवस मोलमजुरीन जायचं, आम्हाला दोन तीन एकर वावर आहे, तीन लेकरं आहेत, कसं जगायचं, आणि मनोज दादा आमच्यासाठी करतायत. मला ते वाईट वाटतं की त्यांच्या डोक्यावरती घमिले येतं, मग ते शेतात चाललेले आहेत, कोणाच्या हातात शिळी आहे, तर कोणाच्या हातात एखादं जनावराचं आपलं वासरू आहे, ते घेऊन चालले, ते ओढीत आहे एकीकडं, इकडे मीडियाला बोलावं का ते जनावर ओढतोय, दुःख सांगावं का काय करावं का कष्ट सांगावं, ही सत्य परिस्थिती. मला ना ते गरिबीच ठेवायची नाही, मग तो दलित मुस्लिम असेल, तो शेतकरी असेल, मला यांचे प्रश्नच नाही ठेवायचे, म्हणून याला नावच देऊन टाकलंय मी. गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचा लढा आहे, नाही ठेवायचं काहीच. आता
मराठा, मुस्लिम आणि दलित पहिल्यांदाच लोकसभेला एकत्रित आले. आता गरजवंत म्हणून धनगर समाज तुमच्या पाठीशी आहे. हे सगळं सुरू असताना प्रकाश आंबेडकर मात्र सध्या दिसत नाही.
येतील. शेवटी काय असतं, ज्या संविधानानं न्याय देशाला दिलाय त्या संविधानाचे वारस त्रास होणाऱ्या लोकांकडून राहतील, ही प्रत्येकाला अपेक्षा आहे, आम्हाला पण. एक ना एक दिवस ते इकडूनच राहतील, गरिबाचा आवाज ते ऐकतील, गरिबाचा त्रास ते ऐकतील आणि इकडूनच राहतील. आमचं स्वप्न नाही, प्रश्नच शिल्लक नाही ठेवायचा, मग त्याचा जात नाही बघणार. मी नेत्याला नाही सोडित फक्त, हो मी जातीवादी नाही, मी फक्त नेत्याला सोडित नाही, ते कोणाचेच नाही, मग ते आमचे असू नाही तर ते ओबीसीचे असू, नेत्याला नाही सोडित. सामान्य धनगराची कळकळ आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही एकमेकाच्या बांधावर राहतो, आम्हाला चांगलं कळतंय. मुस्लिमांचे आम्हाला अडचणी कळतात, दलितांच्या कळतात, ओबीसी बारा बलुतेदारांच्या कळतात आम्हाला. एक बी ठेवत नाही. आणि शेतकरी तर आम्हीच आहेत, त्यामुळे शेतकऱ्याचे तर प्रश्नच नाही ठेवत. बरं, फक्त विनंतीकडे एवढी एवढी विषयी आहे की ताकद दाखवली तुम्ही पंच्याहत्तर वर्ष लोकांना निवडून आणण्यात, एकदा गरीबाला निवडून आण दाखवा, कसेच प्रश्न सुटत नाहीत बघतोच मी. हा, शेतकऱ्याचा बी कचका कसा ना सुटत नाही प्रश्न, ते बी बघतो. तुम्ही नुसते प्रश्न सोडू नका, मग बघतो. एकदा फक्त विश्वास ठेवा, मग ठरलं तर होऊन जाऊ द्या. द्या एकदा पाडून ताकद दाखवली, एकदा निवडून आणून ताकद दाखवा, प्रश्न सोडायची जबाबदारी माहिती.
काल जयंत पाटील जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, दरम्यान त्या दरम्यान मराठा आंदोलकांनी त्यांना मराठा आरक्षण प्रश्नावर त्यांची बाजू मांडण्याची मागणी केली आहे. त्यावर जरांगे पाटील जयंत पाटील असे म्हणाले की ज्या सरकारने जरांगे पाटलांना शब्द दिला होता मुंबईत, तो शब्द त्यांनी पाळा आणि तुमच्या पाठीशी.
नाही नाही, कोण कोणाच्या पाठीशी आणि फिटीशी हे नाही महत्वाचं. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, राज्यात आंदोलन सुरू नाही कुठंच. उगच कोणाला अडायचं, कोणाला म्हणतोय मी तुम्हाला, सत्ताधाऱ्या सुद्धा अडवले लोकांनी. माझं म्हणणं आंदोलन सुरू नाही, त्यांना काय अडायचं, त्यांना काय जा विचारायचं. मराठ्यात दम आहे ना, मराठ्याने ठरवलं ना, ज्या विचारायचा मुंबईत जाऊन विचारते, हा मुंबईत जाऊन सत्ताधाऱ्यांना जाऊन विचारते, त्यांचा दम आहे तेवढा. आणि विरोधकाला सुद्धा विचारते. पण आंदोलन सुरू नाही, बळच का करायचं? दरेकरचं अभियान चालवायचंय का? काय गरज आहे? आपल्यातलं दम आहे, हे मराठा कच्चा नाही. बघू,
बरं पाटील, तुम्ही सांगितलं होतं वीस तारखेपर्यंत डाटा बोलून घेणारे इच्छुकांकडून, तर हा डाटा उद्या उद्या शेवटची तारीख आहे की आणखी तुम्ही त्यामध्ये वाढून दिलेली आहे आणि आतापर्यंत किती जणांचा डाटा आलेला आहे, किती जणांनी उमेदवारी मागितली?
नाही, वाढून नाही त्याला वेळ आणखी वीस तारखेपर्यंत पण वाढून द्यावा लागणार आहे, कारण ते लोक संपत संपत नाही आहेत. ते खूपच विभाग आहेत, कारण पाच सहा विभाग आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले बी बरेचसे जिल्हे आलेत.
तिकडं मुंबई कोकणातून बी सुरू झालेत. काल मुंबईचे सुद्धा एका जिल्ह्यातले होते, आणखीन तिकडचेच राहिलेत. काहींचे भाऊबीजेमुळं अडचणी, काहीच्या कशामुळं चालू आहे. आता हे पुढं लांबतच राहणार आहे असं वाटतंय मला.
बरं. अ, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभा निवडणुका होणार होत्या, पण काल मुख्यमंत्र्यांनी संकेत दिले की डिसेंबर मध्ये विधानसभा निवडणूक हो- होण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहे. त्याला कारण आहे लाडकी बहीण योजना. तुम्हाला काय वाटतं नेमकं नेमकी लाडकी बहीण योजनेमुळे निवडणुका पुढे ढकलल्या की तुमच्या आरक्षण तुमच्या आंदोलनामुळे?
काय माहित बाबा, आता फॉर्म तर भरून घेतलेत म्हणल्यावर काय तिथं अडचण नसणार. पण एक सांगू ना, गैरसमज सरकार नाही काढू शकत आता. तुम्ही केलेला अन्याय सरकार लोकांच्या मनातून नाही काढू शकत आता. सरकार नाही काढू शकत. मी सत्य ते सांगतो. तुम्ही चालवलेला छळ लोकांच्या लक्षात येतो. तुम्ही किती भर काढायचा प्रयत्न केला, उची हात लावू का, किती भर काढायचा प्रयत्न केला तरी शक्य नाही ते आता. खरं सांगतोय मी, ते शक्य नाही आता. कारण अन्याय एवढा झालाय, कोण विसरम बरं? मराठा विसरम का त्याच्यावर अन्याय झालेला? धनगर विसरम का? सत्य बोलताय ते धनगर बांधवांना आमच्याकडून यावं म्हणून नाही बोलत, जा आहे ते बोलायची सवय आहे मला. आणि मी आज नाही म्हणत, जरी धनगर बाजू बंधू आमच्या बाजून उठत नसला तरी पहिल्या दिवसापासून म्हणतो, धनगरांचा प्रश्न मुस्लिमाचा कसा मार्गी लागत नाही तेच मी बघतो. आणि आजही माझे तेच शब्द आहेत, ते कसा मार्गी लागत नाही, कसा विसरून देऊ? पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना आरक्षण देऊ म्हणले धनगर बांधवाला. ठीक आहे, दहा पाच जण त्यांचे मोठे होते आणि आमचे मोठे होते. करोडो धनगरांचं, करोडो मराठ्यांचं काय, करोडो मुस्लिमाचं काय, बारा बलुतेदारांचं काय, आणि शेतकऱ्याचं काय? काडी लावत ठरले का सरकारने कायमची? आमच्या आयुष्याला पुरवलं का ते? पुरतंय का? आम्हाला सुविधा द्या राव तुम्ही, आम्ही तुमच्या विरोधात नाहीत. हा शब्द आहे, आम्ही तुमच्या विरोधात नाही. आम्हाला कायमच्या सुविधा द्या, आमच्या लेकराला, आमच्या आरक्षण द्या. शेतकऱ्यांच्या पिकाचा जरा विचार करा. झाला पाऊस सुरू, काय होणार आहे शेतकऱ्याचं वाटोळं आता माहिती आहे तुम्हाला? कोणाचे कांदे गेले तर कोणाचे सोयाबीन जात्या आता, कोणाचे कापसं जातील, हा कोणाचे कांदे आहेत, ते काय द्राक्षे आहेत ते जाणार आता. नसले तरी अरे झोडपून तर खाली पानं पडत ना आमची, पुन्हा फवारण्या करणं हे करणं आहे आम्हाला. आमचे आमचे काम आम्हाला करणंच आहे ना. पुन्हा पुन्हा आमचे आम्हाला कामं करणंच आहे ना. नाही आम्ही टेकन लावू ना, आम्ही सरकार थोडंच आम्ही आहेत टेकन लावू, आपण दोघांनी एकमेकाला टेकणं लावायचे जातो. हा चलो,
पाटील, अ, ज्या प्रमाणात
हा साडेतीन टक्के त्यांचं काय, सव्वा तीन साडेतीन टक्के ते फिक्स आहे. वेगळं त्यांना वाटणी करून दिल्यासारखं, वावर नावर करून दिल्यासारखं. हा त्यांच्या टप्परत नाही कोणाची घुसायची, उगाच फुकट छगन भुजबळ करतोय ह्यो सगळं. त्यामुळे यांना दोष देण्यात मजा नाही. आणि छगन भुजबळ फडणवीस ऐकतो, हे दोघांचं लफड्यामुळे चालू आहे. ते जर गेले तर एस टी आरक्षणात गेला. त्यामुळं जे व्हायचं ना, तुम्ही फक्त निवडणुकीत जर देवेंद्र फडणवीसचे गणित नाही चुकले ना तर मग बघा, देवेंद्र फडणवीसचे गणित चुकलेच म्हणून समजा, नाही चुकले ना तर मग आपलं नाव बदलून ठेवा.
ओके, ठीक आहे.
थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. दोन मिनिटं तुम्ही शांत बसा, त्यांना राखी बांधू द्या. थोडं थांबा.
ठीक आहे, ठीक आहे,
थांबा दादा.
दोन मिनिट थांबा.